मनभा येथे अंगणवाडी केंद्रात आरंभ पालक मेळावा संपन्न. दिनांक अठ्ठावीस जानेवारीला मनभा येथील अंगणवाडी केंद्रात आरंभ पालक मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनभा ग्रामपंचायतचे सरपंच श्रीमती उषाताई देशमुख यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून उपसरपंच शेख मुजीब शेख चांद व ग्रामविकास अधिकारी देवा राठोड व ग्रामपंचायत सदस्य शीतल देशमुख, अब्दुल समद, विजय ठोंबरे, जिल्हा परिषद उर्दू शाळेचे मुख्याध्यापक सय्यद शाकीर सर, शमीम फरहत सर उपस्थित होते. गावातील झिरो ते सहा वर्षातील बालकांचे सर्वांगीण विकास करण्यासाठी खेळकृती प्रेमाचा स्पर्श या विषयावरील खेळाचे विविध स्टॉल लावण्यात आले व पालकांना याविषयी सविस्तर माहिती पर्यवेक्षिका श्रीमती सुरेखा बोळे मॅडम यांनी दिली. या कार्यक्रमाकरिता मनभा सर्कल अंतर्गत सर्व अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस यांनी सहभाग घेतला. मेळाव्यात पदवीधर शिक्षक नंदकिशोर भोयर, शिक्षिका राखी जगताप यांनी भेट देऊन स्टॉलचे अवलोकन केले. अंगणवाडी उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले अंगणवाडी सेविका सौ उज्ज्वला गाडवे, लता शेंडे, समीना अबरार बेग मिर्झा, रेखा गासे, अरुणा साखरकार, मीरा सदाफळे, राधा नालट, फरीदा इरफान अली यांनी परिश्रम घेतले. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी सय्यद फारुख.